HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव तालुक्यातील सोयगाव ग्रामपंचायत आपल्या सोयगाव मराठी शाळेच्या पाठीबाजूला सोयगाव पाझर तलावाची जागा आहे. या जागेवर आठवडे बाजार भरण्यासाठी मी आलो आहे. गेल्या दोन हजार बावीसपासून त्या आठवडे बाजाराला जागा मिळण्यासाठी मी प्रयत्न करीत आहे. मालेगाव मा आयुक्त साहेब याची दखल घेतली. याविषयी अगोदर मी भालचंद्र गोसाई साहेबांना दोन हजार बावीसमध्ये या जागेचा प्रस्ताव दिला होता. या जागेवर भव्य शॉपिंग सेंटर व आठवडे बाजारासाठी ओटे करण्यात यावे अशी मी वेळोवेळी मागणी केली असताना सुद्धा संबंधित खाते आणि काही मुठभर दोन तीन काही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी या आठवडे बाजार विरोध केल्यामुळे हा बाजार बंद झाला होता. एक महिन्यापासून येथील महिलांची फार मोठ्या प्रमाणात गैरसोय निर्माण झाली आहे. महिलांना न्याय देण्यासाठी व सोयगाव परिसरातील शेतकरी आणि जे कटलरी व्यापारी आहेत यांना <clears throat> यांचा रोजगारावर पोटावर पाय देऊ नये, ताबडतोब कॉर्पोरेशन याची दखल घेण्यात यावी, अन्यथा मी <clears throat> आम उपोषण करेल, नाही तर आत्मदहन करेल असा इशारा मी साहेबांना दिला होता. येताना मी स्वतः भाजीपाल्याच्या माळ्या घेऊन आलो होतो, परंतु साहेबांनी ते स्वीकारलं नाही, याचा मी निषेध व्यक्त करतो. एक मिनिट उघडा का अधिकारी? हा नाही मागे
चला रे, आपले लोक
दोन मिनिटं अजिबात नाही. नाही घालू
नाही, या असं तर भेटणे होणार नाही. असं जर असेल तर मी भेटणार नाही.
नाही भेटायचं, काय गरज नाही आम्हाला.
या
एक महिन्यापासून चालू आहे तुमचं. एक
चालू आहे.
एक महिना होणार साहेब, एक महिना.
हे चालू आहे. चर्चा करू ना, काय काय
यांची चूक आहे. हे- हे निषेध करता तुम्ही लोकांना.
बसा ना तुम्ही.
चर्चा करा,
चर्चा कोणाची करायची? हे कामच तुमचं- तुम्ही गेले का तिथं स्पॉट पाहायला?
काही गरजच नव्हती.
नाही ना?
जागेचे काय झाले, ऑप्शन जास्त झाले.
बस तुम्ही आता.
ऑप्शन जागेचे जास्त आहे.
नाही, माझा आता काही बोलायचं नाही.
सर्वसंमतीनं होईल ते होईल.
नाही बोलायचं.
सर्वसंमतीची जागा मिळाली पाहिजे.
चालेल, तुम्ही वाढवा ते वाढवा मग. तुम्हाला
ज्या ज्या लोकांचा विरोध आहे ते विरोध कशासाठी करतात?
त्यांचा हेतू एकच होता की इथं आपल्याला बाजार होऊ द्यायचा नाही, आपल्याला या भागातली थोडीफार काही जसे दोन चार गुंठे वगैरे ती जमीन त्यांचा अतिक्रमण करण्याचा हेतू होता त्यांचा.
ती जागा किती साधारण?
साधारण ती दोन एकर.
दोन एक, ठीक आहे.
आजपर्यंत ती जागावर किती खर्च झालेला आहे?
याच्या अगोदर याच्यातील पन्नास टक्के जागेवर गेल्या दहा बारा वर्षापूर्वी म सोयगावचे नगरसेवक मनोहर बापू बच्छाव येथे येथील रहिवासींसाठी गार्डन करण्यात आलं होतं. पण गार्डन करताना याचं योग्य नियोजन करण्यात आले नाही. या ठिकाणी योग्य प्रमाणात भर टाकली नाही. जर भर टाकली असती तर हा पैसा वाया गेला नसता. आणि यामुळे काय झालं, याचे लाखो रुपये खर्च करून या जनतेला फिरण्यासाठी कुठलाही फायदा झालेला नाही. फायदा
कोणत्या कोणत्या साली किती किती खर्च केला गेला?
ते देत नाही ना, आपल्याला माहिती देत नाही समजा.
तरी साधारण तुमच्या मते किती खर्च केला?
साधारण पन्नास ते एक कोटीपर्यंत खर्च झाला असा अंदाज वाटतो मला.
ओके, ठीक.
काय
ते दिलंय ना, आता आम्हाला माहिती आहे काय दिलंय.
काय करत काय काय लिहिलं होतं याच्यात? मुलाखत कोणी घेतली होती मुलाखत? तो पोलीस काय म्हणे,
काय सगळ्या गल्ल्यांना विचारलं नाही तुम्ही खरे?
हा
हा,
तीन लोकांना फक्त विचारलं,
नाही पण तुम्ही पण प्रयत्न केला पाहिजे ना की तुम्हाला कुठं पाहिजे, काय पाहिजे.
महिलांची यांनी मुलाखत घेतली नाही,
त्यांचं असं यांचं असं म्हणणं येतं की तुम्ही ज्यांना विचारलं, लोक जे विरोध आहेत त्यांनाच विचारलं, हे बरोबर नाही ना.
ते विरोधक होय. हम्म रत्ना कमलाकर कोण तिथं संडास ते करतात, तिथं घाण जागेवर बाजारात तिथे एक दोन मरून जाते, वाहतूकची कोंडी होते, त्याची खाजगी मालमत्ता तिथं बाजू राहिली.
नाही, पोलिसांनी विचारलं, मग तुमचं पण काम होतं ना विचारायचं सगळीकडं, काय नाही विचारलं तुम्ही? तुम्ही जाऊन तिथं काय फक्त शोबाजीच करताय का?
नाही, इकडं गल्लीत आम्ही होतो, ते गेले डिपार्टमेंट.
तर गेले नाही, तुम्ही फक्त तीन लोकांना विचारलं, मधुकर काय तो भास्कर बाबूराव त्याच्या पोराला, त्याने कुलूप लावलं त्या जागेला.
ठीक आहे, दोन दोन चार लोक विरोध करतीलच, पण पंचवीस पैकी आपण पाहिलं पंधरा लोक अठरा लोक तयार आहेत, तर दोन चार लोकांना सोडून द्यायचं, तर जे मेजॉरिटी होईल त्याप्रमाणे चालू पाहिजे.
तुम्ही महिलांची विचारा ना, महिलांची गैरसोय होऊन राहिली ना.
साहेब, जर वीस वर्ष बाजार सुरळीत चालू होता, वीस वर्ष विरोध नाही झाला, तर मग आता अचानकच का झाला?
नाही हे बघा, नाही नाही, आणि ते बघा, आम्ही आम्ही हलवला का? तुमच्याच भागातल्या काही लोकांनी हलवलं, तुमच्याच भागातल्या का त्यांना आम्ही सांगितलं का काय?
नाही, आता तिथला विषय असा आहे, तलावाला लागून काही
हा आपण होऊन विषय आला की तो जर हलवला असता तर चालूच होतं सुरळीत, चालूच होतं का नाही?
नाही साहेब, तलावाला लागून काही संबंधित लो-
आपण काय म्हणलो का की बाबा यांचा विरोध आहे म्हणून का त्यांचा विरोध आहे म्हणून?
साहेब, तलावाला लागून काही संबंधित घर आहेत, त्यांनी तिथे
अजिबात नाही.
बावीसला बी आपण दिलंय,
भर टाकून तिथं त्यांचे जागा वाढवत आहे. आता तलावाच्या ठिकाणी जर मुरुम टाका, मुरुम का आपल्याला विकत घ्यायचा नाही, रस्त्यांचे कामं चालू आहे, तोच मुरुम टाकला ना तर ठीक आहे.
नाही, तो मिळून जाईल, त्याला काही अडचण नाही, त्याला काही अडचणच नाही.
गार्डनमध्ये विरोध आहे ना, त्या गोष्टीला आम्ही सहमत आहे, चला गार्डनमध्ये नका भरू, पण त्याला लागून दीड दोन एकर जागा आहे.
ग्रामपंचायत असेल त्यावेळेस आठवडी बाजार आहे. कॉर्पोरेशनला आठवडी बाजाराची संकल्पना नाही आहे आपल्या ॲक्टमध्ये, पण नाही नाही मी सांगतो ना, पण आपण सगळ्यांच्या सोयीसाठी आणि व्हेजिटेबल मार्केट असं आरक्षण असतं तिथं केलं पाहिजे.
लोकांनी कुठं जायचं भाजीपाला?
आता खाजगी जागा घेणं याला वेळ जातो, आपल्याकडे जागा उपलब्ध
अहो ही
मग आता आपलं
आहे.
अहो ही जागा ही जी जागा आहे ना पावणे दोन एकर एकर ती आपली कॉर्पोरेशनची जागा आहे.
जागा उपलब्ध आहे ना,
हो ना, आपल्या मालकीची
मग तुम्ही ती जागा ती घ्या ना ताब्यात, तुम्ही चालू करा ना तिथं.
त्या जागेवर हे बघा आता काय आलं,
ती गार्डनची सोडून जागा आहे का ती?
गार्डनच्या बाजूला आहे.
मग बाजार बाजार मग तिथं जागा आहे ऑलरेडी, तिथं पावणे दोन एकर जागा आहे.
मग ती करा ना, ती करा ना, ती करा, काय हरकत नाही.
काय माहिती का, पूर्वी पहिले नाला होता गोविंदनगर पासून, प्रत्येकाने नाल्यावरती भर टाकली, भर टाकून तिथं घरं बांधले. आता तो नाला झालाय बंद, त्याच्यामुळे त्या तलावात पाणी नाही राहत. आता पावसाचं पाणी आहे, तर तिथं आपण मुरुम भर टाकली ना, लेवलिंग क्लीन व्यवस्थित, तर तिथे एकदम व्यवस्थित सुंदर असा आठवडे बाजार पण चालू होईल आणि पार्किंगला पण जागा उपलब्ध आहे.
पहिली तुम्ही
वरचं मध्ये
नाही नाही, आता पावसाचं
जवळ जवळ
एकदम जवळ आहे, रस्त्याला लागून आहे साहेब.
आणि याच्यात दिसत नाही चित्रात म्हणून म्हणतो.
हे जे ना आता असा रोड आहे असा इथून आहे, इथून तुम्ही इथून प्रत्येक गेल्या जागेवर तुम्हाला लक्षात येईल. एल कॉर्नरचे शॉपिंग सेंटर होईल तिथं.
नाही, शॉपिंग नाही, आज बाजार झाली शॉपिंग तर करूच आपण, पण हा पण हे एकदा लेवल करायला याला त्याला तिथे असेल की
नाही, बाजार पुढचा विषय येतो.
याला तोड
वाट करून दिली म्हणून मग
हो
याला तोडगा असं आहे, तिथे आपल्याला बरीच भर करावं लागेल. भर केली ना तर होऊन जाईल कवर.
नाही हो, हजार दोन हजार रुपये टाका पण तेवढी माती पडून राहिली तुमची
जास्त लागेल.
नाही नाही
आणि याला
कारखान्याची.
तिन्ही जर फुकटमध्ये ती टाकू, फक्त वरून लागली अजून तर
हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं, आता रस्ते कोरू राहिले, म्हणजे चांगले झालेले रस्ते कोरले, ते तर जाऊ दे, आता वाईटच आहे, भुयारी गटार आहे ना.
मग ते बरोबर तुम्ही म्हणलं त्याला दोन चार महिने, मी म्हणलो ना पंधरा दिवस ते नाही होत, तेवढ्यात होणार नाही ते.
पण मग तुम्ही काय करा साहेब, एक लेखी निवेदन देऊन द्या की ही जागा आठवडे बाजारसाठी मंजूर केलेली आहे, इथे आम्हाला काय आमच्या पद्धतीने इथे आपण बाजार ओके करून घेऊ आणि लेवलिंग करून घेऊ.
चालेल तिथं ना थोडंसं आपण थोडासा अभिप्राय घ्या, आज द्या.
हो तुम्ही अशा फाटा नका घाला जाऊ, कारण का ना
हो, लागतं त्यांच्यासमोर.
तलावाच्या जागेत घुसले असतील त्यांची पण ती जागा काढून घ्या, म्हणजे ती जागा कंपाऊंड करून घ्या तेवढ्या पूर्ण जागेला, म्हणजे नंतर कोणी अतिक्रमण पण करणार नाही, पार्किंगला पण एकदम
कंपाऊंड करायला लागेल.
नाही, एकदा आपला आपला वावर चालू झाला तर कोणाला काही हिंमतच होणार नाही चालू करायची.
सोयीस्कर राहील. नाही, कंपाऊंड जर केलं ना साहेब तर म्हणजे कोणी घुसणार नाही ना त्या जागेवरती.
किंमत का तुम्ही काय किंमत
हां, घरी म्हणजे गावाकडं नाही हो, इथे नाही येणार.
नाही नाही साहेब, तिथं काय आहे, या काही लोकांनी तिथं सोसायटीचे पाणी सोडून तिथं आरोग्य धोक्यात आहे लोकांचं.
हां बरोबर.
इतकं घाण आहे.
तर ते नाही बरं, ते धोकादायक राहील सर, ते नाही टाकता येणार त्या.
नाही नाही फार त्यांनी नाही नाही त्यांनी टाकले.
मग आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये.
सोयगाव आठवडे भाजीपाला बाजारबाबत संदर्भ आपले सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी मी पत्र दिलं होतं. त्यानुसार मी आज सकाळी अकरा वाजेपासून ते दोन वाजेपर्यंत उपोषणावर बसलो होतो. याची दखल घेऊन माननीय आयुक्त साहेबांनी संबंधित जागा पाझर तलावाच्या जागेवर मुरूम भरून आठवड्या बाजार आठवडे बाजारासाठी कोठे बांधण्यात यावे ही मागणी मान्य करण्यात आली आहे. हां
लेखी निवेदन, लेखी निवेदन.
हां या जागेची संबंधित खात्याने पाहणी केली आणि ते इथं जे पाणी आहे ते पाणी घाण आहे, ते पाणी काढलं जाईल आणि त्यानंतर इथे कायमस्वरूपी तोडगा काढण्याची संपूर्ण माहिती घेऊन दोन ते तीन महिन्यामध्ये ह्या पाझर तलावाचं भर टाकण्यात येईल आणि हे पूर्ण भर झाल्यानंतर या जागेवर ठिकाण आठवडे बाजार सुरू करण्याची कारवाई करण्यात येईल असे लेखी पत्र आज त्यांनी स्वतः मला लेखी देण्यात आले.
अच्छा, तीन महिन्याच्या आत त्यांनी आठवडे बाजार सुरू करण्याचे, तर तीन महिन्याच्या तुमची मागणी पूर्ण न झाली, तुमचं पूर्ण पवित्रा काय राहणार आहे?
परत आमरण उपोषण करेल मी.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.